नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
राज्यस्तरीय राजमाता जिजाऊ पुरस्काराने वर्षाराणी रमेश शिंदे सन्मानित. आविष्कार सोशल अँड एज्युकेशन फाउंडेशनतर्फे समाजातील उल्लेखनीय कार्य केलेल्यांचा गुणगौरव करून राज्यस्तरीय राजमाता जिजाऊ पुरस्कार 2024 प्रदान करण्यात येतो. यंदाचा राज्यस्तरीय राजमाता जिजाऊ पुरस्कार 2024 हा वर्षाराणी रमेश शिंदे यांना प्रदान करण्यात आला असून सामाजिक क्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुणे येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राजमाता जिजाऊ पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल वर्षाराणी रमेश शिंदे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय पवार यांनी सर्वच पुरस्कार प्राप्त व्यक्तिमत्वाचा गुणगौरव केला व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.